पुण्यातील हे प्रून पोलिसांनी अटक केली आहे चव्हाण दाम्पत्य हे, हे मागील बारा दिवसापासून फरार होते टी मागायला गेलेल्या जगन्नाथ हेडंगे यांना मारहाण केल्याने त्यांचा मृत्यू झाला होता या मृत्यूनंतर प्रभाकर चव्हाण आणि रत्नमाला चव्हाण फरार झाले होते पोलिसांतर्फे प्रसिद्धी पत्र काढून या चव्हाण दाम्पत्याबद्दल जे कोणी माहिती देईल त्यांना बक्षीस देखील जाहीर केलेले होते शेवटी आज चव्हाण दाम्पत्याला पोलिसांनी अटक केली आहे के अटकेनंतर त्यांना परभणीत आणण्यात आले होते परभणीच्या शासकीय रुग्णालयात त्यांचा मेडिकल चेकअप करण्यात आला असून पुढील कारवाईसाठी त्यांना पूर्णा येथे नेण्यात आले आहे पुढील कारवाई रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील हे करत आहेत